नमस्कार मराठी मंडळी, भाषण सुरू असताना शरद पवारांकडे अज्ञात वस्तू फेकण्यात आली. तर काय आहे बातमी सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राज्यातील राजकीय नेत्यांनी सभांचा धडाका सुरू केला असून दिग्गज नेतेही मैदानात उतरले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar पक्षाचे प्रमुख sharad pawar यांनीही प्रचारासाठी दौऱ्यांच्या माध्यमातून आघाडी घेतली आहे. सुप्रिया सुळेंनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर शरद पवारांनी पुण्यातील सभेला संबोधित केले होते. त्यानंतर बारामती लोकसभा मतदारसंघात sharad pawar होम ग्राउंडवर जनतेशी संवाद साधत होते. या सभेदरम्यान उपस्थितांपैकी एकाने sharad pawar बोलण्यासाठी उभे राहिलेल्या व्यासपीठाकडे एक वस्तू फेकली. ती वस्तू त्यांच्या बॉडीगार्डने कॅच पकडून घेतली. यावेळी बॉडीगार्डच्या चेहऱ्यावरील हावभावही संतापजनक होते. या सभेतून शरद पवारांनी केंद्रातील मोदी सरकारवर देखील निशाणा साधला. तर याबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.